छत्रपती शाहू महाराजांचे पेशवा पहिले बाजीराव यांनी शनिवार वाड्याची निर्मिती केली. पहिल्या बाजीराव पेशव्यांच्या काळात बांधलेला हा शनिवार वाडा गेले 250 वर्षाहून अधिक काळापासून इतिहासाची साक्ष देत उभा आहे. या शनिवार वाड्याला 5 दरवाजे आहेत. मुख्य दरवाजा दिल्ली दरवाजा, खिडकी दरवाजा, गणेश दरवाजा, मस्तानी दरवाजा आणि नारायण दरवाजा. जाणून घेऊयात काय आहे या दरवाजांचा इतिहास. शनिवार वाड्याचा मुख्य दरवाजा, त्याचे नाव दिल्ली दरवाजा. भारतातील सर्वात भव्य दरवाजांपैकी हा एक दिल्ली दरवाजा ओळखला जातो. दिल्ली दरवाजा हा उत्कृष्ट स्थापत्यकलेचा एक नमुना आहे. या दरवाजाचे दिल्ली दरवाजा नाव ठेवण्यामागं असे कारण होते की बाजीराव पेशव्यांनी उत्तरेकडील मोहिमेत असताना एक ध्येय आपल्या उराशी बाळगलं होतं, ते म्हणजे दिल्ली मराठ्यांच्या नियंत्रणाखाली आणायची. तसं आपल्या अफाट पराक्रमाने व प्रयत्नाने ते साध्यही केलं. हजारो मराठ्यांच्या साह्याने पेशव्यांनी दिल्लीवर आपलं वर्चस्व निर्माण केलं. 10 जानेवारी 1720मध्ये शनिवार वाड्याचं बांधकामाचं भूमिपूजन झालं आणि 20 फेब्रुवारी 1772 रोजी शनिवार वाड्याची वास्तुशांत झाली. तसं मुख्य दरवाजाला दिल्ली दरवाजा हे नावही देण्यात आलं. दिल्ली दरवाजावर 5 कमाने आहेत व 2 अष्टकोनी मोठे बुरुज आहेत आणि या बुरुजांच्या मध्ये भव्य असा हा दिल्ली दरवाजा आहे. हा दरवाजा सागवानी असून वरून त्याला लोखंडाचे आवरण बसवले आहे. हत्तीने देखील हा दरवाजा तोडू नये म्हणून दरवाजावर मोठे खिळे मारलेले आहेत. या दरवाजावर सूर्य आणि चंद्राच्या प्रतिमा आहेत. असे म्हणतात, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत हा शनिवारवाडा दिमाखात मराठ्यांचे वैभव सांगत असाच उभा राहणार आहे. वर्षातल्या प्रमुख सणांना आणि ज्यावेळी विशेष दरबार भरत असे त्यावेळी शनिवार वाड्याचा हा दिल्ली दरवाजा उघडला जात असे. दुसरा दरवाजा हा खिडकी दरवाजा. या दरवाजाने नित्यनियमाने प्रवेश करणारे हे पेशवे घराण्यातील इतर लोक म्हणजेच कारकून, शिपाई, अधिकारी, सैनिक, पहारेकरी, चाकर हे खिडकी दरवाजामार्गे शनिवार वाड्यात प्रवेश करत असत. हा दरवाजाही भव्य आहे. त्यावरही लोखंडी मोठे आवरण असून त्यावर संरक्षणासाठी खिळे लावण्यात आलेले आहेत. हा दरवाजाही भक्कम आहे. या दरवाजाच्या खिडकीतून प्रवेश करावा लागत असे म्हणून त्याला खिडकी दरवाजा म्हटले गेले. तिसरा दरवाजा हा गणेश दरवाजा. हा पूर्वेला असून तो लाल महालाच्या अगदी समोरच्याच बाजूला आहे. ज्यावेळी पेशव्यांनी शनिवार वाड्याला तटबंदी बांधण्याचा निर्णय घेतला आणि तटबंदी बांधण्यास सुरुवात करत असताना त्याचवेळी गणेशाची मूर्ती स्थापन केली गेली. तिथे जाण्यास एक दरवाजा केला, त्याला गणेश दरवाजा म्हटलं जातं.
हा दरवाजा सर्वप्रथम बांधला गेला. त्या दरवाजाच्या समोर कसबा गणपतीचे मंदिर आहे. हा दरवाजा खरं तर शनिवार वाड्याच्या शुभारंभाचा दरवाजा असं म्हणावे लागेल. पेशव्यांचे आराध्य दैवत कसबा गणपती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा लाल महाल याच्या दर्शनाला जातेवेळी पेशवे परिवारातील लोक याच दरवाजातून बाहेर पडत असत. याच गणेश दरवाजातल्या आतल्या बाजूस पेशव्यांच्या दरबारातला हॉल म्हणजेच एक मोठा महाल होता. त्याचं नाव होतं गणेश रंगमहाल. तेव्हा तिथे दरबारात भारतातले तत्कालीन राज्यकर्ते मराठ्यांचे नेतृत्व करणाऱ्या पेशव्यांना मानवंदना करण्यासाठी एकत्र जमत असत. चौथा दरवाजा तो म्हणजे शनिवार वाड्याच्या उत्तरेस दिल्ली दरवाजाच्या शेजारी असलेला मस्तानीचा दरवाजा. मस्तानी दरवाजा हा पहिले बाजीरावांच्या पत्नी मस्तानी यांच्यासाठी शनिवार वाड्यात एक महाल बांधला गेला होता. तेव्हा त्या महालात प्रवेश करण्यासाठी हा दरवाजा बांधला गेला होता. हा मस्तानी दरवाजा एक छोटे खाणीत तयार केला होता. यातूनच मस्तानी आपल्या महालात प्रवेश करत असत. पाचवा दरवाजा म्हणजे नारायण दरवाजा. शनिवार वाड्याच्या 5 दरवाजांपैकी दक्षिण बाजूस एकच दरवाजा आहे, त्याचे नाव नारायण दरवाजा. या दरवाजाचे नारायण दरवाजा नाव ठेवण्या अगोदर त्याला कवटीचा दरवाजा असे म्हणत असत, कारण या दरवाजाजवळ त्या काळी एक कवटाचं झाड होतं, म्हणून याला कवटीचा दरवाजा हे नाव पडले होते. परंतु रघुनाथ पेशवे म्हणजे राघोबा दादा यांनी पेशवेपदाच्या प्राप्तीसाठी आपला पुतण्या नारायण पेशवे याचा खून केला. या हत्येनंतर नारायणरावांची अंत्ययात्रा प्रेत या दरवाजातून बाहेर काढण्यात आले. त्यानंतर या दरवाजाचे नाव नारायण दरवाजा असे पडले. छोटे खाणे असला तरी भक्कम असलेला हा दरवाजा जो की दक्षिणेला आहे. शनिवार वाड्याच्या दक्षिणेला हा एकमेव दरवाजा आहे. अशा प्रकारे हा आहे शनिवार वाड्याच्या 5 दरवाजांचा इतिहास. धन्यवाद.